AI म्हणजेच Artificial Intelligence. आजकाल सगळीकडे याचीच चर्चा आहे. पण एक मोठा प्रश्न सगळ्यांना पडलाय, हे AI आपल्यासाठी फायद्याचं आहे की तोट्याचं? ते आपल्याला पुढे घेऊन जाणारं एक साधन आहे की आपल्यातल्या कौशल्यांना कमी करणारी एक सवय? चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रश्नाच्या दोन्ही बाजू समजावून घेऊया. बघा, AI बद्दल ना दोन अगदी टोकाच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. एकीकडे असं चित्र आहे की AI मुळे आपली प्रगती खूप खूप वेगाने होईल. पण दुसरीकडे एक भीतीसुद्धा आहे की याच्यामुळे आपण आपल्या महत्त्वाच्या क्षमता, आपली कौशल्य विसरून तर जाणार नाही ना?
चला तर मग बघूया आज आपण काय काय पाहणार आहोत. सगळ्यात आधी AI वरून चाललेला हा मोठा वाद आहे तरी काय? मग याचा आपल्यावर नेमका काय परिणाम होतोय? यामुळे खरंच कामं पटापट होतायत का? आणि हो, आपल्या कौशल्यांचं काय? शेवटी हे सगळं आपल्याच हातात कसं आहे तेही बघूया.
तर सुरुवात करूया या मोठ्या वादापासून, कारण AI बद्दल जे दोन दृष्टिकोन आहेत ते पूर्णपणे वेगळे आहेत आणि दोन्हीही तितकेच महत्त्वाचे आहेत.
एका गटाचं म्हणणं आहे की AI म्हणजे एक धोका आहे. यामुळे आपण आळशी होऊ, आपली कौशल्य कमी होतील, आपली खाजगी माहिती धोक्यात येईल. तर दुसरा गट म्हणतो, अरे नाही, AI तर एक जबरदस्त साधन आहे. यामुळे आपली कामं सोपी होतील, आपण जास्त हुशार होऊ आणि देशाची प्रगती होईल.
चला, आधी पहिली बाजू ऐकून घेऊया. ही बाजू थोडीशी चिंता वाढवणारी आहे. एका अभ्यासात संशोधकांनी काही विद्यार्थ्यांशी बोलून पाहिलं आणि त्यांना काय आढळलं ते बघूया. आणि आकडा बघा, तब्बल 68.9%. म्हणजे दिल्ली आणि फुजिराममधल्या जवळपास 70% विद्यार्थ्यांना असं वाटतं की AI मुळे माणसं आळशी होत चालली आहेत.
आणि एवढंच नाही, जवळजवळ तितक्याच म्हणजे 68.6% विद्यार्थ्यांना वाटतं की AI मुळे आपली खाजगी माहिती आणि सुरक्षितता धोक्यात आली आहे. हे बघा, हे त्या अभ्यासाचं एक चित्र आहे. यात संशोधक हेच सांगायचा प्रयत्न करत आहेत की AIचा वापर जसजसा वाढतोय तसतसा आपला आळशीपणा, सुरक्षिततेची चिंता आणि निर्णय घेण्याच्या क्षमतेवर नकारात्मक परिणाम होतोय. आणि हा संबंध अगदी स्पष्ट दिसतोय.
त्याच अभ्यासात एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. ते म्हणतात की कालांतराने AI निर्णय प्रक्रियेतील मानवी भूमिकेला हळूहळू मर्यादित करते. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण विचार करायचंच सोडून देऊ की काय, अशी भीती इथे व्यक्त केली आहे.
बरं, ही झाली एक बाजू, थोडीशी घाबरवणारी नाही का? पण थांबा, आता आपण दुसऱ्या बाजूचं म्हणणं ऐकूया. एका खूप मोठ्या कंपनीने, PwCने जगभरात काय होतंय याचा अभ्यास केलाय आणि त्यांचे निष्कर्ष ते काहीतरी वेगळंच सांगतात.
PwC म्हणतंय की AI बद्दल बरेच गैरसमज आहेत. जसं की AI मुळे काहीच फरक पडलेला नाही, पण खरं तर जिथे AI वापरलं जातंय तिथे उत्पादकता 3 पटीने वाढली आहे. दुसरा गैरसमज, लोकांचे पगार कमी होतील. पण सत्य उलट आहे. पगार दुप्पट वेगाने वाढतायत आणि नोकऱ्या कमी होण्याऐवजी उलट वाढत आहेत. हे आकडे बघा. ज्या कंपन्या AI वापरत नाहीत आणि ज्या वापरतात त्यांच्या कामाच्या वेगात जमीन आसमानाचा फरक आहे. जिथे AI आहे तिथे काम तब्बल 3 पट जास्त वेगाने आणि जास्त चांगलं होतंय. आता आठवा, मगाशी आपण काय ऐकलं होतं की AI मुळे विचार करण्याची क्षमता कमी होते. आणि आता PwCचे मॅट वूड काय म्हणतात बघा. ते म्हणतात, AI तुमची विचार करण्याची क्षमता काढून घेत नाही, उलट तुम्हाला एक जास्त चांगला विचार करणारा बनवतं. बघा किती वेगळी मतं आहेत. आणि यामागे एक नवीन प्रकारचं AI आहे, ज्याला एजंटिक AI म्हणतात. आता हा मोठा शब्द वाटेल, पण याचा अर्थ सोपा आहे. समजा तुमच्याकडे एक असा हुशार मदतनीस आहे जो फक्त तुम्ही सांगितलेलं काम करत नाही, तर स्वतः विचार करतो, चुकांमधून शिकतो आणि काम पूर्ण करतो. हे आहे एजंटिक AI. तर आता आपल्यासमोर दोन चित्र आहेत. एकीकडे भीती, दुसरीकडे आशा. पण एक गोष्ट आहे जिथे दोन्ही बाजू सहमत आहेत आणि ती म्हणजे आपल्या कौशल्यांमध्ये खूप मोठा बदल होतोय. जणू काही एक भूकंपच आलाय. हा आकडा खूप महत्वाचा आहे, 66%. ज्या नोकऱ्यांमध्ये AIचा वापर जास्त आहे तिथे कंपन्यांना लागणारी कौशल्य 66% जास्त वेगाने बदलत आहेत. आणि गंमत म्हणजे हा कौशल्यांचा भूकंप गेल्या एका वर्षात दुपटीने वाढलाय. म्हणजे बदलाचा वेग प्रचंड आहे. आपल्याला खूप लवकर नवीन गोष्टी शिकाव्या लागणार आहेत. आणि एक अनअपेक्षित गोष्ट समोर आली आहे. आता कंपन्या तुमच्या डिग्रीपेक्षा तुम्ही काय काम करू शकता याला जास्त महत्त्व देतायत. विशेषतः जिथे AI वापरलं जातंय तिथे डिग्रीची मागणी कमी झाली आहे. म्हणजे आता काय येतं हे कोणती डिग्री आहे यापेक्षा महत्त्वाचं झालंय. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? AI चांगलं की वाईट? खरं तर उत्तर आपल्या हातात आहे. AIचं भविष्य कसं असेल हे आपण आज काय करतो यावर ठरणार आहे. म्हणजे बघा, आपल्याला भविष्य वर्तवायचं नाहीये, तर भविष्य घडवायचं आहे. तंत्रज्ञान आपल्यावर राज्य करणार नाही, तर आपण त्याला योग्य वळण देणार आहोत. आणि हे करण्यासाठी काय करावं लागेल? सोपं आहे. आपल्याला लोकांना नवीन गोष्टी शिकण्यासाठी मदत करावी लागेल. सगळ्यांना AI वापरायची संधी मिळाली पाहिजे. सरकारने अशा योजना आणाव्यात ज्यामुळे नवीन नोकऱ्या तयार होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या तंत्रज्ञानावर लोकांचा विश्वास बसला पाहिजे. शेवटी मुद्दा हाच आहे की आपण आज जे निर्णय घेऊ तेच ठरवतील की AI सगळ्यांसाठी संधी निर्माण करेल की समाजातली दरी अजून वाढवेल. निवड पूर्णपणे आपली आहे. आणि जाता जाता एक प्रश्न.
AI आपल्या आयुष्याचा भाग बनत असताना आपण तंत्रज्ञानाची शक्ती आणि आपली स्वतःची क्षमता यांच्यात ताळमेळ कसा साधणार? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?